सावकाश जाओ, नाही रडत. लयच बालिशपणा आता याच्यात. वर घे वर, नीट बस. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सोमवार आणि समर्थ निघालेला आहे फायनली त्याच्या शाळेवरती हॉस्टेलला. आणि सकाळचं वातावरण आहे, माझे चालू आहे रांगोळी काढायची आणि हेच चाललेले आहेत कामावरती. आता हे कामावरती आता जाणार आहेत आणि त्यानंतर समर्थला सोडवायला 10-11 वाजता परत येणार आहेत. आता वाजलेले आहेत सकाळचे 8:30 आणि मला रांगोळी काढायला खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे. सकाळी पटकन पुसून घेतल्या घेतल्या रांगोळी काढली तर बरं पडतं. आणि आता थोडासा गारठा सुटलेला आहे, त्याच्यामुळे सकाळी पुसून घेतलं की डायरेक्ट मी आंघोळीला जात असते. खूप गार लागतं बाहेर, त्याच्यामुळे रांगोळी आंघोळ झाल्यानंतरच नेहमी माझं पहिल्यापासूनच असतं. रांगोळी हा आंघोळ झाल्यानंतरच काढते, कारण आपल्या रांगोळीवरती आपण हळदी कुंकू टाकतो, ते हळदी कुंकू जे असतं ते देवघरामध्ये असतं, त्याच्यामुळे नेहमी पारुसा पण देवाकडे जात नसतो, त्याच्यामुळे नेहमी आंघोळ झाल्यानंतरच मी रांगोळी काढते. काय काय बायका बघा बिना आंघोळीच्याच रांगोळी वगैरे काढतात, सडा रांगोळी, तर सडा वगैरे टाकून घेत असते, पण रांगोळी मात्र आंघोळ झाल्यानंतरच काढत असते. तर इकडे छान अशी मस्त पावलं काढलेली आहेत आणि ही छोटीशी रांगोळी माझी दारामध्ये असते, तर छान वाटते छोटीशी आणि काळ्या मार्बलवरती रांगोळी छान वाटते, त्याच्यामुळे हा मार्बल मी इथंच ठेवला आहे आता. आणि छोटीशी रांगोळी ह्याच्यावरती काढली की दुसऱ्या दिवशीपर्यंत राहते व्यवस्थित, अशी पुसत नाही काय नाही. खाली काढलेली रांगोळी वाऱ्यानं उडून वगैरे जायची पहिलं, आणि आता तर ह्या दिवसामध्ये इतकं वारं येतं ना की बस. तर फायनली आज समर्थच आलेला आहे आणि समर्थच व्हिडिओ काढतोय. त्याच्या पप्पा चाललेत कामावरती. खरंच समर्थ जायचं म्हणलं की वाईटही वाटतं आणि येणारच आहे तो, 4 महिन्यानंतर येणारच आहे, त्याचा काही हे नाही. पण काय होतं, मुलं आपल्यापाशी असलं की तो आनंद वेगळाच असतो, मुलं नसली की परत करमत नाही, दोघंच राहायचं असंही होतं. तर छान असं मस्त उंबऱ्याची सुद्धा पूजा करून घेते.
तर ह्यावेळेस समर्थला काहीच बनवून दिलं नाही, कारण दिवाळीचंच न्यायला नको म्हणत होता. चिवडा आणि चकली मी बळबळ घातली, बळबळच बॅगमध्ये सगळं घातलं. आणि त्याचं नेहमीचंच असतं, त्याचं नाही ऐकलं की त्याला जमत नाही. मी त्याला नेहमी म्हणते कपड्याचं ओझं एवढं कशाला आणतो, कारण कपडेच ढीगभर होती बॅगमध्ये, बाकीचं काय घालूच देत नव्हता. आणि मग बाकीचं काजू बदाम वगैरे सगळं दिलं आणि आता त्याची बॅग वगैरे सगळी पॅक केली. काल थोडीशी पॅक केली होती, कपडे इस्त्रीचे कपडे वगैरे सगळे जे होते ते काल पॅक केले आणि त्यानंतर आज राहिलेलं खाऊ वगैरे घातला फक्त बॅगेमध्ये आणि त्याला काजू बदाम जे काय आणलेलं होतं ते घातलं. तर इकडे त्याचं चालू आहे मला बोलणं, काहीतरी बोलत होता. आज खूप काम होतं, म्हणजे जास्तीचं काम होतं, त्याच्यामुळे देवपूजा थोडीशी उशिरा झाली. 8:30 8:45ला मी पूजा वगैरे करून घेतली आणि आजसुद्धा फुलं नाहीत बघा पूजेला, बिना फुलांची देवपूजा केलेली आहे. समर्थ जायचा होता त्याच्यामुळे घरात बाकीचं सगळं काम तसंच होतं माझं. कपडे फरशा वगैरे पुसल्या होत्या, बाकीचं कपडे बिपडे सगळे तसेच होते, भांडे घासायची पडली होती. समर्थ गेल्यानंतर 1:30 वाजेपर्यंत मी सकाळी कामच करत बसले, म्हणजे दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत सकाळपासून काम केलं. समर्थ गेला 11ला आणि त्यानंतर बाकीचं काम केलं. समर्थला खायला केलं होतं उडीद वडे आणि ते आल्यापासून म्हणत होता मला उडीद वडे कर, करणं झालं नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याला ते केलं. त्याच्यामुळे मला खूप उशीर झाला. चटणी केली, ते केलं, चपाती भाजी केली, त्याच्यामुळे एवढा स्वयंपाक करूस तर मला 10:30 वाजले. त्यानंतर त्याला जेवायला दिलं, त्याची बॅग भरली. असं करत करत मला एवढा उशीर झाला होता आज कामाला. तर 1:30 वाजेपर्यंत मी समर्थ गेल्यानंतर सगळं काम करून घेतलं. इकडे बघू शकताय माझी पूजा वगैरे झालेली आहे. पूजा सकाळची झाली की बाकीचे काम करायला रिकामं होतं आणि मस्त अशी देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे सगळा केला. इकडे समर्थाची भरते मी बॅग आणि ह्यावेळेस मी मुद्दाम डबे दिलेले नाहीत. 4 डबे मागच्या वेळेस दिलेले डबे तिकडंच होते, डबे आणत नाही आणि परत ओरडतो बॅगेमध्ये ओझं होतं हे होतं.
जे भांडं दिलं ते तिकडंच ठेवून येतो. त्याच्यामुळे मी ह्यावेळेस कॅरीबॅगमध्येच दिलं. म्हणलं डबे दिले की परत तो काही डबे आणायचा नाही. आणि त्यानंतर आता उन्हाळ्यात परत त्याला आणायला जायचं म्हणलं की सगळी गाडी घेऊनच जावं लागेल, कारण आपली अख्खी गाडी जरी नेली तरी त्याचं सामान बसत नाही, एवढं त्याचं सामान तिथं असतं. खूप सामान नेतो. कुठलंही वस्तू दिली आपण की तो तिकडंच, वस्तू पण तिकडं आणि ते पण तिकडं. आणि कपडे तर 4 असल्या 4 ते 5 बॅगा भरतील एवढी कपडे आहेत त्याचे. शाळेचे ड्रेस तसेच 2-2 आहेत, सगळं म्हणजे डबल डबल टेबल टेबल आहे. आणि रोजचे कपडे तर एवढे आहेत की बास. तो आला की त्याचे अक्षरशः 15 दिवस कपडे धुवायला मला जातात. जीन्सच्या पॅन्टी, शर्ट, टी शर्ट असं होतं. आणि मला ओरडत होता, एवढं कशाला घालते, असं करते, आणि मला ओझं होतं आहे कारण एसटीनं जायचं आहे. बसनं जायचं म्हणलं की काय होतं, धक्के खात जावं लागतं त्याच्यामुळे. आणि काय होतं, जास्त सामान असेल तर सोडायला जाणं परवडतं, पण एवढी मोठी गाडी घेऊन सोडायला जाणं परवडत नाही. आणि त्यांना पण त्यांच्या मागं त्यांची कामं असतात. त्याच्यामुळे तो म्हणला होता पप्पा मला सोडायला पण स्टँडपर्यंत पण येऊ नका, माझं मी जाईल, पण बॅग जड होती त्याच्यामुळे. आणि त्यातनं पप्पाला पण दम अजिबात निघत नाही, पोरगं जायचं ना आपण सोडायला नाही गेलो असं. त्याच्यामुळे मी काय स्टँडपर्यंत जात नाही, पण त्याचे पप्पा मात्र जातात. आणि ही मोठी गाडी जी आहे त्या गाडीखाली काल गेला होता बघा मोठा साप, म्हणजे काल रात्री. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं इथं आपल्या समोर म्हणजे पोर्चच्या समोर गाडी लावा, कारण तिकडं पलीकडं जरा जास्त झाडं आहे, इचुकाटा आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की गाडी इथं लावा, कारण काय होतं माहिती आहे का, साप गाडीमध्ये सुद्धा जाऊन बसू शकतात. त्याच्यामुळे उठलं की सकाळी हे गाडी घेऊन जातात. म्हटलं नकोच, रिस्कच नको, ती गाडी आपली तिकडची अडचणीतली इथं आणून लावा. तिथं पण तशी अडचण नाही, पण खूप आजूबाजूला एवढं गवत आहे, त्याच्यामुळे साप इथं सगळं रिकामं आहे. आणि ह्या दिवसामध्ये साप खूप येतात. आणि 2 दिवस झालं साप फिरतोय घराच्या भोवताली. म्हणजे ह्या साईडला एक साप गेला आहे आणि परवा दुकानाच्या बाजूला एक साप गेला आहे. त्या दुकानातल्या आलेल्या मुलाला दिसला होता, त्यानंच मला सांगितलं काकू काकू इथं साप गेला आहे. आणि इथंसुद्धा आता गाडी मी इकडं लावायला लावली, म्हटलं इथं टेन्शन नाही, आपल्या दारामध्ये गाडी सकाळी सडा मारायचा फक्त प्रॉब्लेम येतो, पण नाही गाडीच्या खाली मारला तर चालेल, पण गाडी इथंच लावा म्हणून ते गाडी इथं लावली. आणि आता चाललेले आहेत समर्थला सोडायला, ते पण बुलेट घेऊन जाणार, कारण तसंच त्यांना परत कामावरती जायचं आहे. त्यांचा डबा पण राहिला होता, डबा वगैरे घेतला त्यांनी आणि समर्थला सोडायला आता निघालेले आहेत.
ठीक आहे, काय असेल ते सेंटर काढ त्याचा.
तुम्ही एक इथं राहतो मग तुम्हाला सोपं वाटते.
आणि हे कर. हा, 9:45 9:45 कर, म्हणजे 19 होतं.
उचल काय इथे.
हा, 9:30 9:30 सोडलं तर 19 होतं. हा हा.
सावकाश जावं, नाही रडत. लयच बालिशपणा अंगात आहे याच्या.
पोचल्यावर फोन कर.
हा.
फोन कर पोचल्यावर.
वर घे वर, नीट बस.
तर बघा फायनली समर्थ गेला. आता 15 दिवस झाले. घरामध्ये गोंधळ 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 होता, एकदम शांतता. आत्ताच एवढ्यात गेला, आता सोडून घरात आले आणि मला चिडवत होता, रडायला लागलीस म्हणून डोळ्याला असं हे करून असं करून असं करून चिडवत होता. त्याचं लय चाललेलं असतं. तो म्हणताय की आता मी नवीन आहे का, मी आता किती दिवस झालं जातोय आणि उगाच रडते म्हणून. इथं पाया पडल्या पडल्याच मला थोडंसं इमोशनल झाले होते मी. पण किती काय जर कितीही काही झालं तरी मुलं जाताना आईला प्रत्येकाला रडू येतच थोडं का होईना पण, कारण जास्त दिवस राहिलेले असतात त्याच्यामुळे. तर आता गेलं आहे. सकाळ सकाळी खूप लवकर उठले होते. सकाळी उठल्यापासून सगळं आवरलं, पूजा वगैरे करून घेतली, बाकीची सगळी कामं आवरली, स्वामींची पूजा केली, देवपूजा झाली, चहा पाणी सगळं केलं. आणि त्यानंतर त्याला उडीद वडे करायचे होते. पहाटच उठून डाळ भिजत घातली होती उडीद वडे करण्यासाठी, कारण तो आल्यापासून मला रोज म्हणत होता उडीद वडे कर, उडीद वडे कर, पण मला करणंच झालं नाही, कारण दिवाळी कामामुळे मला करणं झालं नव्हतं. मग म्हणलं आज फायनली केलं. आणि जर आज केलं नसतं तर मला 4 महिने अक्षरशः मनामध्ये राहिलं असतं की लेकरांनी हे मागितलं आणि माझ्याच्यानं ते कामामुळं करणंसुद्धा झालं नाही, त्याच्यामुळे केलं. नाहीतर तो आला की नेहमी उडीद वडे, इडली बिडली सगळं करत असते मी नेहमी. पण ह्यावेळेस मात्र त्यानं केलेली फरमाईश लवकर पूर्ण करता आली नाही, पण जायच्या दिवशी मात्र केलीच मी पूर्ण, कारण मला चैनच पडत नाही त्याला करून खाऊ घातल्याशिवाय. तर आता गेला तो, पप्पा गेले त्याच्या स्टँडवर सोडायला. आमच्या इथून गाड्या लगेच मिळतात आणि जास्त सामान असेल तर पप्पा त्याला डायरेक्ट अकलूजला सोडायला जातात. अकलूजला आहे शाळेला तो, आमच्यापासून एक 100 किलोमीटर अंतरावर आहे, 2-3 तासात जातो तो. आणि इथून बस पण आहेत, त्यामुळे बार्शीला गेले की बार्शीवरून डायरेक्ट बस पण आहेत, त्यामुळं तो जातो. आणि खूप सामान असेल तर सोडायला पण जातात ते, पण आज काही गेली नाही सोडायला, कारण ज्यावेळेस उन्हाळ्यात गेले होते, म्हणजे जून महिन्यात सोडायला गेले होते, त्यावेळेस मात्र गाडी घेऊन गेले होते, कारण त्यावेळेस खूप बॅगा सामान सगळं असतं. आता काय 15 दिवस राहायला आलेला होता, त्यामुळे 15 दिवसाचे कपडे वगैरे तरी फुल बॅग भरून सॅक भरून कपडेच होते. खायला चिवडा चिकली बळबळ घातली, मला अजिबात चिवडा चिकली देऊ नको म्हणत होता, पण मीच बळबळ घातली, म्हणलं नाही नको एवढं चिवडा चिकली, तू नाही खाल्ली तर तुझ्या रूममधली मुलं खातील, पण दिलं काजू बदाम हे सगळं दिलं त्याला, त्याला जे जे आवडतं ते सगळं दिलं. पण ह्यावेळेस त्यानं बाकीचं दिवाळीचं काहीच नको म्हणत होता न्यायला, कारण इथं खाल्लं होतं, कंटाळा आला होता. आणि मुलांना सारखंच आपण बनवून देतो चिवडा चिकली, त्यामुळे मुलांना खाऊन खाऊनच कंटाळा येतो चिवडा चिकलीचा. नकोच म्हणत होता, बळबळ ओरडून मी थोडासा चिवडा आणि चकली घातली. चला तर मग आता काम करून घेते, काम लई आहे आता जास्त करून. मला भांडे खूप पडल्यात, भांडी आणि कपडे धुवायच्यात. आता चहा पिते मस्तपैकी आणि लागते कामाला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.